भाजप आमदार गणपत गायकवाडांनी उल्हासनगर पोलीस चौकीत केलेल्या गोळीबाराला एक आठवडाही पूर्ण झालेला नसताना आता उद्धव ठाकरे गटाच्या नगरसेवकावरती गोळीबार झाल्याची घटना समोर येत आहे. ठाकरे गटाचे Dahisar विभागातले माजी नगरसेवक Abhishek Ghosalkar यांच्यावरती अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आला आहे. अभिषेक घोसाळकरांना तीन गोळ्या लागल्या असल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून गोळीबाराचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नसले तरी सात दिवसांच्या आत ही गोळीबाराची तिसरी घटना असल्याने गृह विभागावरती आता प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. गणपत गायकवाडांनी उल्हासनगर येथील पोलीस चौकीतच शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाडांवरती गोळीबार केला होता. गणपत गायकवाडांनी महेश गायकवाडांच्या दिशेने सहा गोळ्या झाडल्या होत्या, त्यापैकी त्यांना दोन लागल्याची माहिती आहे. यानंतर महाराष्ट्र सरकारवरती विरोधकांनी घणाघात केला. त्यानंतर दुसरी गोळीबाराची घटना घडली ती जळगावच्या चाळीसगावमध्ये भाजपचे माजी नगरसेवकावरती गोळीबार घडला होता. त्यामध्ये महेंद्र मोरे यांच्यावरती अज्ञात पाच हल्लेखोरांनी गोळीबार केला होता. या हल्ल्यात महेंद्र मोरेंना जखमी झाले आहेत. या घटनेचा सी सी टी व्ही ही सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झाला आणि आता यानंतर अभिषेक घोसाळकरांवरती गोळीबार झाल्याने राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. तुम्हाला काय वाटतं, राज्यात वाढते गोळीबाराच्या घटना या चिंतेची बाब आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर Like आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला Like, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.